जाहिरातीमध्ये गेले ते शंभर रुपये एवढ्या कोटी जनतेचे.
नमस्कार, मी जतीन शेट्टी, Maharashtra Mirror मध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
ते असं आहे, कांद्याला भाव शेतकऱ्याच्या निवडणुकी तोंडावर बंदी उठवली, बंदी उठवली, पण कांदा महाग झाला ना.
आज इथं संजोग वाघेरे पाटील यांचा प्रचारासाठी
सर्वसामान्याच्या तोंडातून आता कांदा गेलाय ना हातातून.
भव्य मोटरसायकल रॅली याचे आयोजन केले आहे.
मग निर्णय घेता येत नाही. व्यापारी बंधूंनो, अठरा टक्के जीएसटी मतदान करा.
त्या आयोजनासाठी उपस्थित आपले प्रमुख उपस्थित मान्यवर आहेत आदित्यजी ठाकरे साहेब.
तेरा तारखेला मतदान करा, जीएसटी लागत नाहीये. तीन नंबरचं बटन दाबायचं अजिबात लागत नाहीये. फ्री मध्ये नो जीएसटी. तीन नंबरला तीन नंबरचं बटन दाबायला जीएसटी लागत नाही.
आता हा रॅली बेलपाडे खारघर पासून सुरुवात होणार आहे, कामोठेपर्यंत समाप्त होणार आहे.
म्हणून भरभरून मतदान करा. माझ्या माता भगिनींना सांगतो, गॅस, महागाई, अन्याय, अत्याचार, महिला खेळाडूवरील अत्याचार या देशामध्ये होत आहेत आणि म्हणताय अच्छे दिन. अरे चार वर चर्चा करून अच्छे दिन म्हणजे औषध चार महाग झाले. आता चर्चा काय करता येईल आजची? येणाऱ्या तेरा तारखेला
आपली निशाणी लक्षात ठेवा.
आवाज
आपल्या निशाणी, आपल्या निशाणी. काकाला सांगा, आत्याला सांगा, मामीला सांगा, मामाला सांगा, बुवाला सांगा, आत्याला सांगा.
लक्षात ठेवा, लक्षात ठेवा.
प्रवीण दादा, जय महाराष्ट्र. प्रवीण दादा, अरे आवाज कुणाचा? अरे आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? आवाज कुणाचा?
महाविकास आघाडीचा.
संजय वाघेरे आगे बढ़ो, संजय दादा आगे बढ़ो. हिंदू हृदय सम्राट Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा, हिंदू हृदय सम्राट Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा. उद्धव साहेब आगे बढ़ो, आदित्य साहेब आगे बढ़ो. आपली निशाणी आहे, आपली निशाणी आहे, आपली निशाणी आहे.
माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपली निशाणी, आपली निशाणी लक्षात ठेवा. ताईला सांगा, ताईला सांगा.
आपलीच मशाल. अ मावशी, काकाला सांगा आपलीच मशाल. ओ मामा, मामीला सांगा आपलीच मशाल. ए आत्या, मामाला सांग आपलीच मशाल. आली बघ, आली बघ, आली बघ, आली बघ, आली बघ. मशाल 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 मशाल. ए दादा आली बघ मशाल. ए मामा आली बघा मशाल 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 मशाल. ए दादा, ओ म्हणता येत नाही, आल्याशिवाय राहत नाही. हे बघ आली बघ मशाल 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 मशाल. महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. जय भवानी,
Maharashtra Mirror.
जय भवानी. महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. आई बाई आपला मराठी, आई बाई आपला विचार करा पक्का, मशालीवर मला शिक्का. ओ ताई बाई आपा, विचार करा पक्का, मशालीवर मला शिक्का. ए पंढरीच्या पांडुरंगा, ए पंढरीच्या पांडुरंगा, तुला लावतो रे बुक्का. अरे दे आता सगळ्याला लागतात मार मशालीवर शिक्का. ए पंढरीच्या पांडुरंगा, तुला हात जोडून सांगते. ए पंढरीच्या पांडुरंगा, तुला हात जोडून सांगते, तुला लावते रे मी कणकणीला बुक्का. ए पंढरीच्या पांडुरंगा, तुला लावते रे मी कणकणीला बुक्का. अरे दादा, काका, मामा, वहिनी, आका, दादा, सगळ्यांना द्या धक्का. मशालीवर मारा शिक्का. आणि बघ मशाल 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 मशाल. ए दादा आली बघ मशाल. ओ वहिनी आली बघ मशाल. ओ ताई बाई अक्का आली बघ मशाल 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 मशाल. ओ दादा आली बघ मशाल. ताई बाई अक्का विचार करा पक्का, मशालीवर मारा शिक्का.
हे काय आहे?
ओ ताई बाई अक्का विचार करा पक्का, मशालीवर मारा शिक्का.
आपला चॅनल आहे. चॅनल आहे का?
ओ ताई बाई अक्का विचार करा पक्का, मशालीवर मारा शिक्का. मशाल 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 मशाल. ए दादा आली बघ मशाल. ओ वहिनी आली बघ मशाल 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 मशाल. आपली निशाणी मशाल, आमची निशाणी मशाल.
आपली निशाणी मशाल. आणि मशाल, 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 मशाल.
आपल्या निशाणी, आपल्या निशाणी, आपल्या निशाणी, आपल्या निशाणी.
मतदान सांगता राजा, मतदान सांगता राजा जागा हो. रात्र वैन्याचे हे दिवसी वैन्याचे होऊ लागलेले आहे. आपल्याला आपल्या संजोग भाऊ पाटील यांना भरघोस मताने दिल्लीवरती पाठवायचंय. त्यांची निशाणी आहे मशाल, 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 मशाल. अन्यायाचा डंक सारण्या एक समर्पण घडे, अन्यायाचा डंक सारण्या एक समर्पण घडे. काल रात्र सारुनी आजही मशाल चालली पुढे, मशाल चालली पुढे. या धगधगत्या मशालीचं नाव आहे संजोग संजोग पाटील. लक्षात ठेवा.
मोदी सरकारला संपवण्यासाठी येणाऱ्या तेरा तारखेला जागावा. साक्षात तुमच्या समोर लक्ष्मी आली तरी तुला सांगा, थांब लक्ष्मी कुंकू लावते, थांब लक्ष्मी कुंकू लावते, पहिलं मशाल समोरचं बटन दाबून येते. लक्षात असू द्या, लक्षात असू द्या, एक नवा इतिहास घडवायचा आहे. या इतिहासाचे साक्षीदार तुम्ही आणि तुम्हीच असणार आहात. कारण दोन हजार चोवीस चा इतिहास लिहिला जाईल त्यावेळेस तुम्ही सांगाल, कारण मशालीला मतदान करणारे आम्ही आहोत. तेव्हा मतदारा जागा हो, रात्र वैऱ्याची आहे, दिवस वैऱ्याचे हो लागलेले आहे. आपली निशाणी आहे मशाल, मशाल, मशाल.
जमील खान, जमील खान. राम जय महाराष्ट्र. सर्व शिवसैनिकांना योगेश तांबे यांचा जय महाराष्ट्र. काँग्रेस, राष्ट्रवादी, महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांना योगेश तांबे म्हणून तालुका जय महाराष्ट्र. आता काही काळात कारणाने आपल्याला थोडा वेळ उशीर होत होता. तत्पूर्वी वरिष्ठांचा आदेश आलेला आहे की आपण सर्वांनी एकाकडे काही कार्यकर्ते, काही नेते आपले, जसे की वैभव सावंत साहेब, पनवेल विधानसभा संपर्क प्रशांत आंबुळे आणि आपल्याला काही मार्गदर्शन करतील. तर आता मी वैभवजी सावंत यांना देत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वैभवजी सावंत साहेब काहीतरी मार्ग मार्गदर्शन करणार आहेत.
महाराष्ट्र.
आज मोठ्या संख्येने आपण इकडे आलेला आहात आदित्य साहेब ठाकरे यांच्या रॅलीसाठी. मावळ लोकसभा आणि तेरा तारखेला जे मतदान करायचंय त्या मतदानाच्या बटनावर एवढ्या जोरात आपल्याला बटन दाबायचंय की गुजरात रेल्वे स्टेशनवर आवाज यायला पाहिजे, चाय चाय गरम चाय.
कुछ देर तो रुको खामोशी से, कुछ देर तो रुको खामोशी से, शोर होने वाला है. वक्त तुम्हारा आया था, दौर हमारा आने वाला है. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जे वादळ आलं आणि हे वादळ खऱ्या अर्थाने त्याच्या तीन टप्प्यांमध्ये आतापर्यंत ते मतदान झालेलं आहे. त्याच्यामध्ये कल एकच दिसून येतो आहे की
पुढे घे, पुढे घे.
सर्व मतदारसंघामध्ये फक्त आणि फक्त इंडिया आघाडीचाच उमेदवार निवडून येताना दिसत असल्यामुळे
एकच विनंती आहे की साहेबांची गाडी पुढे राहणार आहे. शहर प्रमुख जेवढे आहेत त्यांनी बाईकवर बसायचं, मी पण तुमच्यावर बसणार आहे. फक्त आपले पाच गाड्या पुढे जातील, साहेबांची गाडी मागे राहील, त्याच्या मागे बाईक जाणार आहे, लक्षात ठेवा. कोणी पुढे यायचं नाही, कारण आपल्याला रॅलीला खूप वेळ झालेला आहे आणि आपल्याला शॉर्ट मध्ये संपवायचं. प्रेसचे जी काही लोक आलेली असतील तर त्यांना विनंती आहे की त्यांना आत बसू द्या. साहेब पहिले आत जाणार आहेत, आत त्यांचं स्वागत होईल, प्रेसशी ते इंटरॅक्शन करतील आणि मग गाडीवर येणार आहे. प्रेसला विनंती आहे की जे प्रेस ज्यांना साहेबांना भेटायचं असेल ते आत हॉलमध्ये बसा. हॉलमध्ये लोकांना विनंती आहे की सर्वांनी बाहेर यायचं. या, ही गाडी पुढे घ्या. या.
या निवडणुकीमध्ये आपण सामोरे जात असताना आपल्याला लक्षात येत आहे की लोकांचा प्रतिसाद हा आपल्यासाठीच आहे. सर्वे सर्वे आपल्या बाजूने येत आहे
तुम्हाला.
आणि या सर्वेंमध्ये दिसून येतं, याच्यामध्ये अगोदरच सत्ताधाऱ्यांचे धाबे दणाणलेले आहेत. खंजीर आणि हा जो खंजीर उमटलेला आहे त्यांनी आपल्या पक्षामध्ये आणि हे चाळीस गद्दार यांना रायगडच्या या भूमीमधनं आपल्याला कडेलोट करायचं आहे. वो तलवार क्या उठाएंगे जिनके बाजू में दम नहीं, वो तलवार क्या उठाएंगे जिनके बाजू में दम नहीं, वो बंदूक क्या चलाएंगे जिनके सीने में जोर नहीं. बेजुबानों से लड़ते हो, कोई मर्द से लड़के देखो, खंजीर भी तुम्हारा होगा और तुकडे भी तुम्हारे होंगे. त्यांना कडेलोट केल्याशिवाय आपण शिवसैनिक शांत बसणार नाही आहोत. त्या निवडणुकांमधनं मोठ्या संख्येने आपल्याला खाली उतरायचंय, मतदाराला खाली उतरवायचं आहे, त्यांच्याकडनं मतदान करून घ्यायचं आहे. प्रत्येकाने सतर्कतेने सतर्कतेने आपापली जबाबदारी पार पाडायची आहे.
महाराष्ट्रामधल्या राजकारणामध्ये हे जे कधीच घडलं नाही ती गद्दारी घडलेली आहे. शिवसेनेवर अन्याय झाला, राष्ट्रवादीवर अन्याय झालेला आहे आणि हे जे अन्याय करणारे सत्ता वाटेल तशी आपल्या घरामधनं वावरताना वापरताना आपल्याला दिसलेलं आहे. जनतेला राग आलेला आहे, जनता उफाळून उठलेली आहे आणि त्याचं रूपांतर महाराष्ट्राच्या अठ्ठेचाळीस सीटांमधला कमीत कमी चाळीस सीटांवर चाळीस उमेदवार हे इंडिया आघाडीचे निवडून येताना दिसत आहेत. अनेक टेक्निकल गोष्टी आपण बघतोय. महाराष्ट्राच्या व्यतिरिक्त इतर राज्यांमधनं आपण आपण कर्नाटका बघतोय, तामिळनाडू बघतोय, केरळा बघतोय. या सगळ्या राज्यांमधला ज्या काही सीटा लढल्या गेल्या आतापर्यंत या जास्तीत जास्त इंडिया आघाडीच्या निवडून येताना दिसत आहे.
बघा, बाईक बाईक वरती बसा सर्वांनी, थोडं अंतरावरती बाईक पुढे घ्यायची. साहेबांची गाडी फक्त इकडे राहिली म्हणजे आपलं डिस्टन्स कव्हर करता येईल. सर्व बाईकवर बसा प्लीज. हा, चालू ठेवा.
न कद से बड़ा न पते से बड़ा, न कद से बड़ा न पते से बड़ा, जो मुश्किल में खड़ा वो सबसे बड़ा. माझे शिवसैनिक, माझ्या बरोबर आघाडीमध्ये असलेला प्रत्येक कार्यकर्ता हा समाजामध्ये, हा समाजामुक्त कामामध्ये सतत राबत असतो, वावरत असतो. मग पोलीस स्टेशन असू दे, हॉस्पिटल असू दे, समाजकार्य असू दे, कुठच्याही कुठच्याही सामाजिक दृष्टिकोनामधलं काम असेल तिथे माझा कार्यकर्ता, माझा शिवसैनिक, माझा इंडिया आघाडीमधला कार्यकर्ता हा माघार घेत नसतो.
भाऊ गेले आतमध्ये.
ही लढाई ही धनाच्या विरुद्ध जनाची आहे, ही जनसंवाद लढाई आहे आणि या लढाईमध्ये आपण सामोरे जात असताना चार तारखेला, चार जूनला तो निकाल येणार आहे. हा देशामध्ये क्रांती घडवणार असेल. झेंडाही आमचा, दांडाही आमचा, झेंडाही आमचा, दांडाही आमचा आणि विचारही आमचाच असणार आहे. एवढंच बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
जय जय.
हिंदू धर्म सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा, Shivsena पक्ष प्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचा, युवासेना प्रमुख आदित्य साहेब ठाकरे यांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा.
जय महाराष्ट्र.
सन्माननीय सर्व शिवसैनिक आणि इंडिया आघाडीचे सर्व पदाधिकारी आणि
सर्व कार्यकर्ते बंधूंनो, आज आपण मावळ येथील आपले इंडिया आघाडीचे अधिकृत उमेदवार संजोगजी वाघेरे पाटील साहेब यांच्या प्रचारार्थ सन्माननीय आदित्य साहेब ठाकरे साहेबांची रॅली आपण इथून काढत आहोत. या रॅलीसाठी आपण सर्व ज्या मोठ्या संख्येने आपण इथं जमलेलो आहोत किंवा तुम्ही जमलेलो आहात, ही रॅली नसून एक भगवं वादळ आहे आणि हे वादळ उद्याच्या तेरा तारखेला समोरचे जे गद्दार आहेत त्यांना गाडल्याशिवाय होणार नाही हा विश्वास मला वाटतो. मी जे बोलतो भावांनो, लक्ष देऊन ऐका आणि तुमचाही प्रतिसाद मला पाहिजे. दोन हजार चौदा साली गाड्या पुढे घ्या, गाड्या पुढे घ्या, साहेबांची गाडी आणि थोड्याशा गाड्या पुढे घ्या.
आहेत थोडे.
थांबा थांबा थांबा.
सिंहासन की खैर करो, फिल्म के ठेकेदारों, देश का वोटर जा चुका है, चार जून को अपनी खैर मनाओ. मग काय पेटवतोय ना मशाल? अहो हे खारघर मध्ये आता मशाल पेटतीये. मी शंभर गाव फिरलो एकटा, वरून ते खाली पिंपरी पासून ते आज पनवेल पर्यंत आलोय. अशीच आग दिसते मला, असा उत्साह दिसतोय. ते कशाचं द्योतक आहे? हे आहे गद्दारी, महागाई, बेरोजगारीचं हे द्योतक आहे. युवक पेटून आज उठलाय. त्या माझ्या माता भगिनी आज रस्त्यावर आल्या कशासाठी? हे महागाईचा अन्याय, अत्याचार जाळण्यासाठी आलेले आहेत.
महाविकास
ते उगत होत नाहीये. संसदेमध्ये युवक उडी उगत घेत नाहीये. भगतसिंग आणि इंग्रजांच्या काळामध्ये संसदेमध्ये उडी घेतली होती. ते कशाचं द्योतक होतं? ते आझादीचं द्योतक होतं.
जेव्हा युवक संसदेमध्ये उडी घेतो म्हणजे त्याचं ते प्रतिनिधित्व असतंय, तिथं काय उडी घेऊन नाही काय आत्महत्या करायची नव्हती. ते तुमचं माझं प्रतिनिधित्व करणारे युवक होते, ते त्याचं ते प्रतीक असतंय. लोकांना संसदेमध्ये उडी घ्यायची मजाल म्हणजे उगत नसते. ते कशाचं हे प्रतीक आहे? ते युवकांना उठून पेटून उठण्याचं प्रतीक आहे. भगतसिंगांनी संसदेमध्ये फक्त आवाज केला बॉम्ब टाकण्याचा, ते मारण्यासाठी नाही लोकांना, त्या सरकारच्या कानठळ्या उघडण्यासाठी त्यांनी बॉम्बचा आवाज केला. लोक मारण्यासाठी नाही, आपल्याला लोक मारायचे नाही, आपल्या लोकशाही मार्गाने आणि पद्धतशीरपणे हे सरकार हटवायचंय. दडपशाही नाही, ते जरी दडपशाही करत असतील ना शेतकऱ्यावर, युवकावर, महिला खेळाडू, पैलवान, महिला खेळाडू, ज्याने देशाचा गर्व वाढवला ऑलिम्पिक मेडल, यांचं सुद्धा त्यांना भान राहिलेलं नाही. अशा भूमीमध्ये हे सरकार आहे. आणि युवकांनी ते संसदेमध्ये उड्या घेतल्या ते कशासाठी? तुमच्या आमच्यासाठी घेतलेल्या आहे. म्हणून म्हणतो आजचा हा युवक, त्या खान गर्वाचा युवक, मावळ संग्रामाचा युवक पेटून उठलेला आहे. आज किती वेळ झालेला आहे, उन्हा तानात उपाशी तापाशी थांबलेले आहेत माझे बंधू आणि भगिनी. ते कशासाठी? ते स्वतःच्या स्वार्थासाठी नाही. ते लाल वादळ, ते भगवं वादळ, ते निळं वादळ आज जे देशामध्ये कशासाठी येत आहे? ते तुमच्या आमच्यासाठी येत आहे. फिरतोय महाराष्ट्रामध्ये त्र्याऐंशी वर्षाचा या मागे सरकारचं सरण रचत. राहुल गांधी आले होते मुंबईमध्ये, त्यांनी कन्याकुमारी ते काश्मीर पर्यंतचे लाकडं जमा केले, लाकडं महागाई सरकार जाण्यासाठी. आणि ते लाकडं म्हणजे कुठले दुसरे लाकडं नसून विचाराचे लाकडं आहेत, सगळ्यांना एकत्र केले ते लाकडं आहेत. आणि शरद पवार साहेब आणि उद्धव साहेब हे महाराष्ट्रामध्ये त्या महागाई सरकारचं सरण पद्धतशीरपणे रचत आहेत. तिथं अग्नी द्यायचं काम वेगळ्या वेगळ्या सारखं आहे. का पहिल्यांदा स्टार्टिंग झाली नागपूरमध्ये, विदर्भामध्ये अगोदर हे सरण जायला गेलंय. आता तेरा तारखेला
हे बाईकवाले का थांबले? चला ना प्लीज.
तेरा तारखेला उद्धव साहेबांनी हे सरण रचलेलं आहे. आणि याला मशाल, त्याला अग्नी द्यायचा या महागाई सरकारला, ते तेरा तारखेला द्यायचं अग्नी.
रॅली सुरू चला. चलिए चलिए, हा बाईक को हा चलो बाईक. अरे हो बाईक तुमचं भाषण चालू ठेवा, मी माझे ठेवा, तुम्हाला थांबवतो जरा. चलो बाईक आगे चलिए, गाडी सुरू राहू दे, दोन मिनिटं. चला चला प्लीज. बसा, कोण बसतोय? त्यांनी बसतो. चला मग, चला पाच. धन्यवाद सचिन भाऊ. तुम्ही पण लोकांना असंच पेटवत राहा की मशाल पेटली पाहिजे.
स्वतः सचिन भाऊ आज मैदानात उतरलेत आपल्यासोबत, युवकांसोबत. आज या सरकारला कार तडीपार केल्याशिवाय राहणार नाही सचिन भाऊ. महाराष्ट्रातून तर जनता करतच आहे, उद्धव साहेब तर फिरतच आहे त्या महाराष्ट्रातून तडीपार करण्यासाठी. आणि मशाल तरी आपल्याला विश्वासाने हातामध्ये दिलेली आहे. आता आधी आधीच्या साहेब युवकांचं महाराष्ट्राचं सर्वोच्च नेतृत्व. चला तर मग, ते तर नाही संपणार. ते तुम्ही सर्व करता. ते सर्व तुम्हाला. रॅली सुरू केली रॅली सुरू करे, गाडीला किक मारा, ज्याला किक कसं त्याला पेट्रोल स्टार्ट करा. पेट्रोल महाग झालेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला सामान्य प्रकारे परवडणार नाही. माणसांना आपल्या सरकारला तर सामान्य करा. टाक्या पण करू, पण त्याला आपल्याला परवडणार नाही, आपलं बजेट नव्हते माहिती आहे का तुम्ही? आपलं सामान्य त्यांना परवडणार नाहीये. आपल्या जनरेटरचं पेट्रोल संपत मग काय करणार? दोन तयार लोक बोलतील, असे सुद्धा बोलतील, तेव्हा मग काय करणार? मागं कोण थोडं पेट्रोल आपल्या तर कुठे अदानी अंबानी नाही तर चला मग.
जय भवानी, जय भवानी. महाविकास आघाडीचा, जय महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. संजय वाघेरे आगे बढ़ो, संजय वाघेरे आगे बढ़ो. हिंदू सम्राट Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो. हिंदू सम्राट Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो. ओ ताईबाई अक्का, विचार करा पक्का, मशालीवर मारा शिक्का. ओ ताईबाई अक्का, विचार करा पक्का, मशालीवर मारा शिक्का. ए दादा, मशाल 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 मशाल. ओ दादा, लेकीला सांग, मशाल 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 मशाल. ओ मामा, मामीला सांगा, मशाल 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 मशाल. ए ताई, आपल्या दादाला सांगा, मशाल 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 मशाल. ए आजी, आजोबाला सांगा, मशाल मशाल मशाल. ए अलिबाग, मशाल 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 मशाल. आपली निशाणी आहे मशाल, आपली निशाणी आहे मशाल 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 मशाल. ए पंढरीच्या पांडुरंगा, ए पंढरीच्या पांडुरंगा, तुला लावी त्याला प्रेमानं.